हॅलो, हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचे माझ्या चॅनलवर. मी आहे Nirmala Pathade. तर व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कपाशी बघा कशी आहे, भारी आहे का कपाशी. अजून एवढी खुरपायची राहिली, बापरे. आज इतका वैताग आलाय ना, सकाळ धरून पाऊस येईन म्हणून इतकं लवकर आलो खुरपायला. आणि आलो म्हणजे मी एकटीच आले, त्या जाऊबाई तिकडे त्यांच्या इकडे खुरपी तिकडे आहेत खाली. आणि आम्ही दोघी संग चालतो, त्या त्यांच्या वावरात खुरपी, मी आमच्या वावरात. ते एक साईट होती कड, तर ती कड आहे ना घ्यायला इतकी जड गेली बापरे. त्यात गवत आणि ते मागच्या वेळेस नांगऱ्यानं चांगलं नाही आलं ना, तर ते लई बेटडन ते, मग ते काढायला लय ताण घेतला माझा, तिथेच अर्धा तास गेला, माझा सारा हात दुखू राहिलाय. वल्ल्याने तर हेच व्हाय नाही बा, खुरपीताची आहे ना. पण आता जर हे अशा ह्याच्यात नाही काढून घेतलं म्हणलं, जर पाऊस जर आला ना परत तर लय गवत आहे सध्याच. आणि पाऊस जर आला ना तर लय होईन कपाशीच्या वर खुरपीताच, म्हणजे लय हाल होते खुरपायला. त्याच्यामुळं म्हणलं घ्या आपलं हळूहळू खुरपून. तर खुरपितोय, वापशर नीट नाही आलं अजून, लय वैताग आलाय आज, खुरपू खुरपू कटाळा आलाय. 5 वाजले, चेहरा पार माझा सुकून गेलाय. रोज उठून तेच उद्योग तोच उद्योग, नको नको होतंय, कटाळा येतोय. पण कोणाला सांगावं कटाळा आला तरी. आणि कपाशीत आलं का असं मन प्रसन्न होतंय, तर असं वाटतंय नको बाई थोड्यासाठी कपाशीला काही गवता बिवतानी रोग बीग पडतो, हे होतं. आपलं खुरपून घेतलेलं बरं, जास्त गचली तर निघायची नाही आपल्याच्यानी, म्हणून सारखं खुरपीत राहा. तर आता ते आले, मग त्यांना म्हणलं अर्धी तशीच ठेवली होती मी तिकडं, मला ते खुरपून खुरपून माझा हात दुखू राहिला, मी अर्धीच खुरपली, अर्धी तशीच ठेवली होती. मग आता त्यांना म्हणलं त्याचं गवत कापा. गवत कापलं रे ना मग कड खुरपायला सोपी जाते. हे गवतच नाही कापीत, मला कड खुरपायची म्हणलं का गवत कापून कड खुरपावं लागते, मग त्याच्यामुळं मला लय वेळ जाते त्या कडाच काढायला. एक एक एखादी वेळेस तर एक दिवसभर एकच कड जाते इथून तिथून, ह्या कडी त्या कडी जर न्यायचं म्हणलं ना तर दिवस जातो अख्खा. त्याच्यामुळे ना हे आता त्यांना सांगितले कापून घ्या, सगळ्या कडा कापा म्हणले चारी पण, म्हणजे खुरपायला सोपं जाईल. एक तर माणूस फार वैतागलं, एवढा पाऊस झालाय तरी घरी आराम नाही, लोक बसलेत घरात, आम्ही करतोय कामं येड्यावानी.
पहिली खुरपणी याला लवकर दिल्यामुळे ना याला आता परत इतकं गवत झालं ना, कारण <clears throat> पहिली खुरपणी बी लवकर देणं जरुरीच होतं, कारण हे घासाचं गिन्नी गवताचं रान होतं त्यावेळेस बी याच्यात गवतच होतं, दिसत होतं लई. आणि आता दुसरी खुरपणी पण मग त्याच्यामुळं लवकर द्यावं लागली ना, कारण गवतच उगूच राहिले खालून, जसं जसं खुरपींना तसं तसं मागून गवत दिसून राहिले. त्याच्यामुळं पुढं खुरपीत गेलं परत पाठीमागून बसायचं, पुढं खुरपीत गेलं परत पाठीमागून बसायचं. आणि थोडं मध्ये 2-4 दिवस गॅप पडला खुरपायला, पण दमा निघत नाही. तवर लगेच दुसऱ्याची खुरपायला गेलो, मग आणखीन दमली. घरचं बी लोकाचं खुरपायचं. आता पस्ता येऊ राहिला, घरचंच खुरपून घेतलं असतं तर थोडा आराम भेटला असता. किती करा कमीच आहे, काही उपयोग नाही. त्याच्यामुळे ना आता वैताग आला गड्या. बसून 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 कापू राहिले तर त्यांना कड कापायला लावली तर दमानी उशी कापीते बघत तिकडे तिकडे, उशी कापीते बघत. काय हो, काय दिसलं? झाली कापून? कुठं कापायचं? मागं सोडलं होतं का अजून? बांधाच्या गवताला इतका उता आलाय ना का असे पार ते सारे गवत निम्मन त्याच्या झिबऱ्या निम्म्या कपाशीत चालल्यात. मग खुरपायला आहे ना इतकं ताण घेत ते, त्याच्या झिबऱ्या कापाव का हे करावं तेच कळत नाही. खुरपाव एक त्या रानात असं गवताला कुठून उता आलाय का ते शेणखत टाकतोय तर त्यांच्यामुळे लय गवतं होते. तर बरं ते शेणखत नाही टाकावं ना तर नुसतं रासायनिक खतावर मालं पण व्यवस्थित येत नाहीत. शेणखताने मालं चलत येत पण रोगाला बळी पडत नाहीत. त्याच्यामुळं शेणखतं टाकावंच लागत आहेत दरवर्षी. आणि ते शेणखत टाकले का ह्या वर्षी किती खुरपू खुरपू निर्मळ करा असं वाटतं. आता पुढच्या वर्षी गवत नाही होणार, ह्या वर्षी लय खुरापण्या दिल्या, पुढच्या वर्षी शेणखत टाकलं का परत तेवढंच तितकंच गवत.
बारीक तर इतकं गवत उगवलंय ना आता लयच. आता मध्ये पाळी घालून घ्यावं लागन, म्हणजे कपाशी अशी रप्पाच उठली पाहिजे. पाऊस आला तर कपाशीला तेजी आली. आता मी पाणी पिऊन येते. उशीर लवाडूची पाणीच नाही पिले. अयो पण पाणी लांब आहे. जंदात एवढी पात नेली की कोण मग पाणी पिन. पाण्याची बाटली फार त्या तिकडे ठेवलेली मी, तिकडल्या कडेला ह्या मागच्या त्या बाबळीपाशी. त्याच्यामुळं आता नाही पित पाणी. कड कशी कापली बघून येऊ यांनी फक्त. बघा बरं आता हे असं मोकळं झाल्यावर जरा खुरपायला बरं वाटतं ना. हे काढीता येतं उली तिली. ते मागून जसं मला वैताग आलाय, मी कसं खांदू खांदू काढले तुम्हाला दाखवू का? हे सगळं नांगरटीची पलटी पडलेली आहे, सगळे बेटड काढून घ्यावं लागणार. हे बघा मी काढलेली कड, अशी कड काढली. मला कमून नाही जायची दिवसभर. आता यांनी अशी केलं इकडून. आता मला ते पण आहे बेटड येत नाही, काढावं लागते खुरप्याने. मालक नुसतं म्हशी भाजरी लावून भाजरी देत, पण जाऊ द्या.
तुम्ही लय प्रांजळ होता.
मग कसं बाजारलंय पहा बरं, म्हशी भाजरी लावून भाजरीले.
हा, मुशीबाजी.
पण आता जाऊन द्या, आता तेवढंच थोडंसं काढायला सोपं जाईन.
आणि तुम्ही लय प्रांजळ आहेत, तुम्ही खोट मसाला आहेत उगाच.
असं का?
हा.
तुम्ही लयच चांगले. त्यांना काही काम नाही सांगितलं पाहिजे, त्यांना काम सांगितलं ते म्हणतात असे तू खवटी. अजून अयो गवत गोळा करायचं राहिलंय. सकाळी कार पण पिशवी आणली होती बाटली घालून, कार इथंच डोक्याला नाही बांधलं. अजून हे लवळ्याचं टक्कल राहिले काढायचं इथून तिथून. हे लवळ्याचं टक्कल तर मागच ठेवलेलं आहे मी, कारण ते लवळा बारीक बारीक आहे, हाताला जे आहे ना, थोडा मोठाला झाला का हाताला येईन मग काढता येईन. कपाशी खुरपल्यावर मस्त भारी दिसती, पण खुरपायला इथं जसा जीव चाललाय, नको नको झालंय. खुरपं कुठे टाकलं बघत होते.
फोन येऊ राहिलाय, पण आता 2 मिनटं फोनच नाही गेला. 5:30 वाजून गेले असते ना. अजून किती सर राहिल्या माया? 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 आणि ही 11वी. 10-11 सर राहिले अजून. चला मग व्हिडिओ पूर्ण पहा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर व्हिडिओ मात्र नक्की बघ, पूर्ण बघा. बाय.